जय शिवराय, जय शंभूराजे. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे आमच्या swaragini या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण जाणून घेणार आहोत हरिश्चंद्रगडाबद्दल. हरिश्चंद्रगड ठाणे, पुणे आणि नगर जिल्ह्याच्या सीमेवर माळशेज घाटाच्या डावीकडे उभा असणारा अजस्र पर्वत म्हणजे हरिश्चंद्रगड. एखाद्या स्थळाचा अथवा गडाचा किती विविध प्रकारे अभ्यास करता येतो याचा सुरेख नमुना म्हणजे हरिश्चंद्रगड. या गडाचा इतिहास कुतूहलजनक तर भूगोल विस्मयकारक आहे. इतर सर्व किल्ल्यांना मुघल अथवा मराठे यांच्या इतिहासाची पार्श्वभूमी आहे, तर हरिश्चंद्रगडाला 2-4 हजार वर्षापूर्वीची पार्श्वभूमी आहे. 3500 वर्षांहून प्राचीन असलेल्या चहूबाजूंनी तुटलेल्या रौद्रभीषण कडेकपारींनी नैसर्गिक संरक्षण लाभलेल्या या हरिश्चंद्रगडाचा उल्लेख प्राचीन अग्निपुराणात व मत्स्यपुराणात आढळतो. 1747 ते 48 मध्ये हा किल्ला मराठ्यांनी मुघलांकडून घेतला आणि किल्लेदार म्हणून कृष्णाजी शिंदे याची नियुक्ती केली. गडावर चहापाण्याची व जेवणाची सोय होते. पावसाळ्यात या गडाचे सौंदर्य काही औरच असते. वनस्पतींची विविधता या गडाएवढी इतरत्र कुठेही आढळणार नाही. करवंद, कावरीच्या जाळी, धायटी, उक्षी, मदवेल, कुडा, पांगळी, हेकळ, पानफुटी, गारवेल इत्यादी वनस्पती येथे आढळतात. भागातील प्राणी मात्र खूप कमी झालेले दिसतात. तरीही कोल्हे, तरस, रानडुकरे, बिवळ्या, ससे, भेकड, रानमांजरे इत्यादी प्राणी आढळतात. गडाचे सर्वोच्च शिखर तारामतीवरून नाणेघाट, जीवधन, रतनगड, कात्राबाईची खिंड, आजोबाचा डोंगर, कळसुबाई, अलंग, मदन, कुलंग, भैरवगड, हडसर आणि चावंड हा परिसर दिसतो. अशा तऱ्हेने अप्रतिम निसर्ग सौंदर्याने नटलेला हरिश्चंद्रगड ट्रेकर्सची पंढरी ठरतो. कोकणकडा म्हणजेच हरिश्चंद्रगडावरील सर्वात मोठे आकर्षण आहे. अर्धा किलोमीटरचा परिघाचा अर्धगोल आकाराचा काळा भिन्न रौद्रभीषण कोकणकडा हा अविस्मरणीय आहे. कड्याची सरळ धार 1700 फूट भरेल. पायथ्यापासून कड्याची उंची साधारणतः 4500 फूट भरते. संध्याकाळच्या वेळी सूर्यास्ताचा नयनरम्य सोहळा या कड्यावरून पाहण्यात जो आनंद आहे तो अवर्णनीय आहे. 1835 मध्ये कर्नल सायकल्सला येथे इंद्रवज दिसल्याची नोंद आहे. इंद्रवज म्हणजे गोलाकार इंद्रधनुष्य होय. येथील निसर्ग सौंदर्य.